च्यायला उन्हाही जाम झालाय. एखादा गाडीवाला येता तर गाडी बसून जातो. फार ऊन लागत आहे, काय करावं काय नाही. एखादा गाडीवाला येतो ना तर हात करून लगेच जातो, पण कोणी येत कशा नाही. आला एखादा गाडीवाला, थांब थांब, हात करून पाहून दे. नेला तर नेला. थांबा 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 थांबा.
काय रे?
मग थांबा ना, मला पण नाही इथे पर्यंत.
हा?
हो, इथे पर्यंत ना.
चल, मी पण तिकडे चाललोय.
हो ना, चल चल. हो, मग येतो मग.
अरे थांब थांब थांब, अरे नवीन गाडी घेतली सेकंड हॅण्ड.
हो का?
मग.
अरे हो,
अरे हा.
भारी भारी आहे.
आजच घेतली ना भाई.
हो का?
KTM ह्या इथं नाव लिहिलं आहे.
अरे हो.
मग सेकंड हॅण्ड घेतली पण नवीच.
नवीच का?
नवीन घेतली.
वा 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 वा.
मग.
मस्त मस्त.
चल ह्या थांब राव, पेढा खाऊन घे तू ताव.
हो का?
नवीन गाडीचा. मी सांगा घरी वाटून देऊ ना तर घरची माहित आहे ना.
हो.
आजूबाजूची.
बरोबर बरोबर.
घे घे पेढा घे जरा.
दे दे दे.
धर.
Thank you thank you यार.
अरे घे भाई, नवीन गाडी घेतली तर काय. हे घरी देईल हा.
हो का? मग चालेल, चालेल. मग मला पण आता मला उठव, फार ऊन लागत. चल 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 लवकर चल.
चल बस मग आता.
हो ना.
काय आता करू?
तेच तर, चल.
गाडी बिडी. अरे तुला काय सांगू, मला याचं एवढं भारी भारी फंक्शन आहेत ना, तर फंक्शनच नाही माहित तर काय. हे हे मोबाईल ठेवायचा ना, हे एकदम भारी, पण अजून मोबाईलच नाही ठेवेल मी न. ही इंडिकेटर, ह्या एक इकडचा, ह्या एक इकडचा, आणि ह्या पिकअपचा हॉर्न, पिकअप एकदम जबरात ह्या. हा काय?
थांब, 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 थांब.
काय रे? काय झाला?
अरे लगी लागली ना. थांब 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 थोडा वेळ.
Oh no! करून घेतो आता काय.
मग मलाही लगी लागली ना.
पेढेचा बॉक्स घेतला आणि पिशवी त्यांनी कसा दिलाय तर.
हो, आलो आलो हो.
मी जरा जाऊन येतो.
पाहून दे बरं गाडी कशी. फार सांगत होता अशी गाडी आहे तशी गाडी आहे, पाहून दे बरं कशी आहे. काय रे, हे काच फेटर मोडलाय आणि सांगो नवीच आहे आणि आहे तर सांगतो KTM होते. ह्या याच्यावर फक्त नाव KTM आहे आणि ही सगळी गाडी तर इग्निटर आहे. ते ओळखतो गाडी ना. इंडिकेटर फक्त KTM ची लावलीत, बाकी काहीच नाही. आणि सांगतो बा, अशी गाडी तशी गाडी, असं फंक्शन तसं फंक्शन.
अय ड्रायव्हर, अरे ह्या गाडी तर बुडलाय, ह्या पाहिजे ह्या ह्या आणि कसं सांगतो नवीन गाडी आहे?
अरे तो बोलला ना, इन्शुरन्स संपला ना का लगेच बनवून भेटेल सांगा.
हा. असा इन्शुरन्स इन्शुरन्स
मग इन्शुरन्स संपल्यावर मग ह्या एवढा तुटलाय ना, दुसरा काही नाही ना.
हो का?
मग
आयलंड सांगतो ही केटीएम गाडी, केटीएम गाडी नाही, हे तर इग्निटर आहे, मी ओळखतो गाडी आहे.
कसा काय केटीएम आहे ना, ह्या याचं नाव एवढा मोठा.
अरे ते नाव नाव कुठे केटीएम आहे, ही सगळी गाडी इग्निटर आहे ना.
अरे नाही रे, सेकंड हॅण्ड घेतली ना अजून की.
हे जाऊ दे तुलाच करी.
तुला येत आहे का नाही? एवढा सोडवतो आयता, चल येईल तर.
चल नाही इलाज आहे बाबा, चल चल नेऊन सोड तिथपर्यंत.
मग काय गचूच जायचं, एक तर सेकंड हॅण्ड गाडी नवीन घेतली.
हो मग तेच तर चल आता नेऊन सोड इथपर्यंत.
आयले चालू नाही होत, काय झाला? सेल्फ स्टार्टच होत नाही. किक बिक मारून पाहायला लागेल. काय रे चालू नाही,
काय रे सांग, नवीन गाडी घेतली आणि चालूच होय नाही, कसा काय हे?
काय माहित. अरे पेट्रोल टाकेल होता ना.
कसा काय रे?
मग तर पाहूया आयला काय झालाय काय माहित.
हो उतर उतर उतर
गाडी सुधरवून पाहायला लागेल काय झालाय तर. पकड हे मला पाहून.
दे दे.
पेट्रोल तर टाकेल होता ना 1 लिटर पेट्रोल चालू आहे. झाला काय याला?
त्याच्या बरोबर अजून वेळ व्हायला, त्याच्यापेक्षा पायी जातो ना तर लवकर पोहोचतो. ए ह्या घे बेड, मी गाडी आलो हाल करतो जातो.
अरे थांब ना, घोडा तुला बसून आणला मी.
अरे अरे गाडी चालू होते, मी काय करू?
अरे नवीन गाडी घेतली, पेढा पण तुला दिला मी, आणि मला एकट्याला टाकून पळतोस.
अरे ते जाऊन दे मंदिर. अरे पण चालवता होय पाहिजे त्या नवीन गाडी, असं काय फायदा?
अरे थांब ना, थांब ना जरा.
नाही नाही मी चालू नको. ए आईला गेला का हात करू, हा बी थांबल ना. ई बाबा बाबा एवढा गर्दी ह्याच बाबा, नाही जमायचं आता. ए थांब थांब थांब, थांबव थांबव थांबव.
अरे पण माझ्यासाठी.
हे बा मला ते पुढच्या गाडीत सोड ना. अरे हे गाडी वालून आलो ना तर गाडीच बंद, सांग नवीन गाडी आणि खटारा नाही काय चालूच होय नाही. चल नेऊन सोड मला तिथपर्यंत.
ए मी त्याला इथपर्यंत सोडला आणि आता तो मला एकट्यालाच टाकून झाला. माझी गाडी पण पडली तर ते पुढं पर्यंत सोडायला लावला त्याला. म्हटलं धक्का मार चल, तिथं गॅरेज आहे, गॅरेज पाशी सुधरवू आपण. हो तुझ्या गाडीवर यायला लागला.
बराबर आहे तुझा, बराबर आहे. ए तू त्याच्याच पाठी आहे.
हा?
मग
अरे ते जाऊ दे, आज गाडी घेतली, पेढा पण दिला त्याला बसवला तर. मग
नाही, त्याचा बराबर आहे, तू त्याच्या पाठी ये, मी चाललो आता.
चल आता काय, धर पेढीचा बॉक्स. खालास तर खाला, धक्का मार, गॅरेज पर्यंत तरी जाऊ.
बैगन.
चल.
मेल्याने एक पेढ्यावर गाडी लोटायला लावतो बरं तो.
मग होवडा तुला आणला का नाही?
तुझे मायला, आजपासून नाही कोणाचा पेढा खाणार. पेढा खाऊन येडा करतात, नुसतं लोटायला लावतात. आयले यांनी नुसतं हँडल पकडून ठेवलाय आणि नुसतं मला मला सकाळ धोका लावायला लावलाय. हो, हे मला एवढा भंगाचा ते नाही.
मग ये ना, मी मारतो ना धक्का. तुला मी सांगितला का?
असा मग ते दे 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 दे.
ये. चल मग.
आयला आता. आता का रे? थांब, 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 थांब.
आहे ना, हे इथंच ना. अरे इथंच इथंच, चल.
अरे अजून किती लांब आहे?
हे इथंच ना.
कधी सांगतो हे कधी येते आता? काय रे, किती लांब आहे अजून?
अरे काय सांगू, फार घाम पडला. हे इथंच आहे ना.
अरे अरे हेटच करत करत ह्या आखा दसाड, ह्या आखा उतार, ह्या आखा किती भंगवलास. 4-5 किलोमीटर पुढे आलो, अजून नाही येत्या.
अरे होडा तर तुझा भाडा वाचवला का नाही पण मी
अरे पण एक पेढ्यासाठी एवढा लांब आणायचा का? मी त्याच्यापेक्षा बसले बसले तर लवकर पोहोचतो, पायी पायी तर लवकर पोहोचतो.
हे इथंच जराच राहिला ना.
अरे जरा करता करता त्या 5-6 किलोमीटर पुढे गेला.
माहित आला ना. जाव आता, आता जवळच आहे होडा थोडा. चल.
अरे जाय भंगलू नाही पण किती वाईट झालाय.
अरे चल ना, आता काय सुधरवला का तिथून गॅरेज पासून तुला घरापर्यंत सोडतो ना.
अरे फार वाईट करून टाकलास मला.
चल चल आता चल.
काय रे, इथे इथे करता फार लांब आलास. थांब, हे इथे दगड पाय हेटा. इथे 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 जरा बसू हो काय?
बस बस बस. हा हा हा.
हो हो, थांब, काढला, थांब, काढला हो. हळू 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 हळू. हाय, आता बरं वाटला. हाय.
आईला गाडीला झाला तरी काय असेल? तो तर बोला इन्शुरन्स संपला का सगळा सुधरवून भेटल, पण इन्शुरन्स संपल कधी काय माहित.
बैगन.
आईला 1 लिटर पेट्रोल टाकला पण गाडी बंद कशी पडली?
आलं पाहून दे गाडी बरं, याचा काय भरोसा नाही. नवीनच गाडी घेतला आणि सांगत KTM आहे डुक आहे.
बैगन.
हे काय प्रॉब्लेम आहे बरं? हा, चावी जर बंद वाटत आहे.
थांब हो, चावी चालू करून पाहून देस. हा, लाईट पेटला. पाहिलं का चालू होते? ए, अरे चालू झाली. तिथे मायला काय, ए, अरे ही पाय गाडी चालू झाली, पाय ना, पाय.
काय झाला?
तू सांगतो, सांग, गाडी बंद आहे. हे पाय, काय पण चावीच बंद होती, चावीच बंद होती. हा?
अरे तुला मी सांगला का नाही मला? अरे फंक्शन पण नाही माहित ना.
अरे फंक्शन तर सोड, चावीच पण, चावी पण माहित नाही का? कॉमन आहे, कॉमन आहे. हे इथे चावी, हे लाईट पडला, हे आणि हे गाडी चालू झाली. हे पाय. हे. मग, मग, कधी सुन, हा?
घरी,
एवढं काय, तू नवीन गाडी घेतलीस?
हो.
मग तुझी गाडीचा मी पेढा खाला.
हा.
आता तू माझे चपलीचा फटका खा.